देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नवीन शैक्षणिक धोरण जरी जाहीर झाले असले तरी त्याची अंमलबजावणी एकदम होणार नाही. जून दोन हजार पंचवीसमध्ये काही वर्गाचा अभ्यासक्रम बदलेल व त्यानंतर प्रत्यक्ष संपूर्ण धोरणाची अंमलबजावणी ही पुढील वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसपासून शक्य आहे. दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षा यादेखील चालूच राहतील. विषय निवडायचे स्वातंत्र्य इयत्ता नववीपासूनच असेल, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेचे विभागप्रमुख डॉक्टर योगेश सोनवणे यांनी आज येथे एका व्याख्यानात सांगितले आहे. नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक P C C D A व गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज रविवारी कोर्टयार्ड हॉटेल येथे आयोजित नवीन शैक्षणिक धोरण व उत्कृष्ट गुरुवर्य पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. त्यांच्या हस्ते महाराष्ट्रातील एकशे तीस गुणवंत यशस्वी क्लासेस संचालक शिक्षकांचा उत्कृष्ट गुरुवर्य हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे आणि गुरुकुल फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक युवराज कराड यांनी केले. यावेळी मयूर जाधव, संतोष बच्छाव, राहुल नागरे, घनश्याम अहिरे, किशोर सपकाळे, योगेश बोरसे, विद्या रोकडे, गोरक्षा लांडे, सुनीता लांडे, दुर्गेश तिवारी, गणेश कोतकर, दिनेश राठोड, ज्योती शिवले, दीपक शिवले, लीना ठाकरे, गायत्री बागले, रवींद्र पाटील, गणेश पवार, माधवी चिंतामणी, रोहिणी भामरे, प्रमोद गुप्ता, अनिल दवणे, स्नेहल बोडके, संतोष बत्तीसे, सोनाली आहेर, रवींद्र कांकरिया, विवेक भोर, सचिन अपसुंदे, स्वप्नाली अपसुंदे, मुकुंद रनाळकर, हर्षदा हेनरी, सरदार हेनरी, कैलास गीते, गायत्री चौधरी, विक्रांत राजगुरू, दीपाली मोगल, सुनील मोरे, धनंजय भामरे, निशा ठाकरे, प्रतिभा गांगुर्डे, मच्छिंद्र आव्हाड, अनंत चांदवडकर, अभिमान पाटील, सचिन ढोली, वाल्मिक सानप, उमादेवी विश्वकर्मा, भारती जाधव, प्रकाश खैरनार, दिलीप पवार, स्वाती जगताप, कांता घाडगे, कीर्ती माळी, शाहीन शेख, सुवर्णा रोकडे, मेघा हिरवे, वैशाली भोर, किरण सूर्यवंशी, मनीष सुरसे, आमीन शेख, निलेश दुशे, प्रितेश जाधव, मनीष जोशी, मयूर ठाकरे, गौरी मैद, निलेश देवरे, प्रार्थना जेजुरे, योगिता भगत, सुनीता पवार, वैशाली शिंदे, महेंद्र मंडलिक, कैलास खताळे, संजय अभंग, दीपाली पिंगळे, अरुण कुशारे, महेश थोरात, राज बंदरे, रविकांत यादव, स्वप्नील कदम, विशाल पाटील, प्रदीप घोटेकर, अभिलाष पंडित, समृद्धी पंडित, रमेश ठाकरे, प्रज्ञा पगार, रुपाली अमृतकर, स्नेहल थोरात, सारिका सावंत, रुद्राणी राकडे, रोशन पडोळे, सविता खताळे, गजानन चोपडे, वंदना खाडे, किरण पगार, प्रतिभा देवरे, सारिका जोशी, नरेंद्र निकुंभ, कैलास हारदे, योगेश बाहेती, शशिकांत तिडके, इम्रान पटेल आदी क्लासेस संचालक शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी दिलीप ढाकणे व गुरुकुल फाउंडेशनच्या कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.